seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता आपण बघतो की सध्या बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु आपण जर थोडं दक्षिणेला लक्ष दिलं तर आपल्याला या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसास अनुकूल स्थिती दिसते आणि थोडी या भागामध्ये दिसते. आता यातूनच पुढे नवीन पावसाळी वातावरण तयार होणार आहे. मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण नेमके भारतामध्ये कुठे आहे या संदर्भात आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये थोडा आढावा घेत असतो. त्यामुळे असं दिसतंय की साधारण या भागामध्ये सध्या थोडं मेघगर्जना आहे, मात्र आपण त्याच वेळेस बघतो की या ठिकाणी थोडी सुरुवात होते आणि याही भागात थोडा प्रभाव आहे, परंतु फार कमी आहे आणि इतर भागात मात्र आपल्याला कुठेही मेघगर्जना दिसत नाही आहे महाराष्ट्रासहित. महाराष्ट्रात बऱ्यापैकी आता पावसाची उघडीप तयार झालेली आहे. एखाद दुसरी सर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तयार होते, काही ठिकाणी हलका पाऊस होतोय, मग तो सांगलीचा भाग असेल, साताऱ्याचा पश्चिम भाग असेल, पुण्याचा पश्चिमी भाग असेल, नाशिकचा पश्चिमी भाग असेल किंवा अहिल्यानगरचा पश्चिमी भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग असेल, तर या ठिकाणी थोडंफार कुठेतरी पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. माझ्या चॅनलचा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की आपण 2-3 मॉडेलचा अंदाज घेत असतो आणि त्यावरून आपण गृहीत धरत असतो की मग साधारण पावसाचं वातावरण काय असेल. स्कायमेटने 2 तारखेला विशेष वातावरण दाखवलेलं नाही आहे. जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. कोकणात हलक्या सरी किंवा विदर्भाच्या थोड्या दक्षिणी भागात हलक्या सरी होऊ शकतात. स्कायमेटने मात्र 7 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो या अंदाजावर कायम स्वरूपी अंदाज ठेवला. स्कायमेटचा अंदाज कायम आहे की महाराष्ट्रात 8 तारखेला पाऊस बऱ्याच भागात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार 9 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 10 तारखेला पावसाचा अंदाज, 11 तारखेला मध्यम पावसाचा अंदाज, 12 तारखेला मध्यम पावसाचा अंदाज आणि संपूर्ण भारतात पावसाळी वातावरण आहे. 13 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण किंवा कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 14 तारखेलाही विदर्भ मराठवाडा कोकणात पावसाचा अंदाज आहे.
15 तारखेला देखील आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाळी वातावरण आहे. इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्याचा भारतीय हवामान खात्याकडून प्रसिद्ध झालेला अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये तसं अतिशय सामान्य पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. आणि हा जो अंदाज देण्यात आलेला आहे तो जून जुलैच्या ज्या पावसाचा पॅटर्न होता त्या पॅटर्नवर आधारित आहे. त्यामुळे भारतीय हवामान खात्यालाही असं वाटतंय की महाराष्ट्रात फार पाऊस होणार नाही, परंतु आपला अंदाज आहे की या भारतीय हवामान खात्याच्या अंदाजापेक्षाही चांगला पाऊसमान महाराष्ट्रात असणार आहे. पण जर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये वातावरणात सुधारणा दिसते. याचा अर्थ असा होतोय की ऑगस्टच्या तुलनेत सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस होईल आणि त्यामुळे जी काही सरासरी आहे त्या 2 महिन्याची ती तुलनेत अबाऊ नॉर्मलपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे फार टेन्शन घेण्यासारखी परिस्थिती नाही आहे, कारण आपल्याला अतिवृष्टी नको आहे. सर्वसामान्य पाऊस महाराष्ट्रामध्ये होईल. सध्या आपण बघतो कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. जवळपास 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पावसाचं वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. मात्र हवामानात बदल दक्षिणेकडून पूर्वेकडून 8 तारखेला होईल. प्रत्यक्ष महाराष्ट्रात 9 तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वत्र तीच पावसाळी परिस्थिती 10 तारखेला दाखवण्यात आली आहे. तर महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती पुन्हा एकदा 11 तारखेला दाखवण्यात आली आहे. त्यामुळे आता हवामान अंदाज पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता आहे. सध्या पावसाचा खंड आहे. जवळपास 8 तारखेपर्यंत हा खंड राहील. 8 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाला सुरुवात होणार आहे. 9 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. 10 तारखेला जोरदार पाऊस पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं जोरदार होणार आहे. 11 तारखेला बाकी राज्यातला पाऊस उघडला तरी महाराष्ट्रात खूप चांगलं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. 12 तारखेला थोडं पावसाळी वातावरण जरी महाराष्ट्रातलं कमी झालं तरी तेवढी उघड आपल्याला आवश्यक पण राहणार आहे. 13 तारखेला पुन्हा वातावरण पोषक बनतंय, विदर्भात चांगला पाऊस असणार आहे. 14 तारखेला विदर्भात पाऊस असेल. 15 तारखेलाही मराठवाड्याचा दक्षिणी भाग, कोकण, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. बंगालच्या उपसागरात अतिशय सकारात्मक बदल होत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता राहील 15-16 तारखेनंतर. यापूर्वी आपण या मॉडेलचा दिलेल्या अंदाजानुसार 7 तारखेपर्यंत पावसात मोठा खंड राहणार आहे. कोकणाच्या काही भागात आणि घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण चांगलं राहणार आहे.
मात्र जेव्हा हा अंदाज आपण 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत पुढच्या आठवड्यासाठी सरकवतो तेव्हा स्पष्टपणे महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, अगदी छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत अतिशय चांगलं पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहिलं तरी देखील विशेष पावसाची नोंद 2, 3, 4, 5, 6, 7 तारखेला असणार नाही आहे. परंतु आपण जर धावता अंदाज घेतला तर ढगाळ परिस्थिती अधूनमधून आपल्याला तयार होताना दिसते, परंतु त्यामध्ये पाऊस देण्याची क्षमता फार कमी आहे. त्यामुळे केवळ कोकणच्या घाटमाथ्यावरच पावसाळी शक्यता आहे. जसं जसं हा अंदाज आपण 5-6 तारखेला पुढे पुढे सरकवतो तेव्हा आपल्या लक्षात येत आहे की घाटमाथ्यावर म्हणजेच कोकणाच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मात्र महाराष्ट्रात केवळ वारा आणि कोरडी हवा अशीच परिस्थिती राहणार आहे. या हवामानात साधारण 6 तारखेपासून थोडा थोडा बदल व्हायला सुरुवात होईल. दक्षिणी पट्ट्यातून किंवा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण व्हायला सुरुवात होईल आणि त्यामुळे 6 तारखेपासूनच वातावरणीय बदल दक्षिण भारतात सुरू होईल. तसा महाराष्ट्रात 7 तारखेला चंद्रपूर, गडचिरोली किंवा पूर्व विदर्भात पावसाला सुरुवात होईल असं दिसतंय. 7 तारखेला थोडं आपण जर बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूरच्या काही भागात शिडकावा होण्याची शक्यता आहे. मात्र आपण जेव्हा 8 तारखेकडे पुढे सरकवतो तेव्हा आपल्याला असं दिसतंय स्पष्टपणे की महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल. चंद्रपूर, नांदेडच्या काही भागात, सोलापूर, लातूरच्या काही भागात 8 तारखेला सकाळी. 7 तारखेपासूनच महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होऊ शकते. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर याही भागात पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला रात्री उशिरा धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली भागात चांगला पाऊस असणार आहे. 9 तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. रात्री उशिरा परभणी, नांदेड, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व, नांदेड या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात पूर्व विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात अतिशय चांगला किंवा मोठे पाऊस आपण म्हणू त्याला 10 तारखेला होणं अपेक्षित आहे आणि यामध्ये आपण बघतो की पूर्व विदर्भ सोडून सर्व जिल्हे समाविष्ट आहेत.
शिवाय 10 तारखेला उशिरापर्यंत वातावरण राहणार आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ. 11 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात राहणार आहे. पूर्व विदर्भात कमी राहील. 12 तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहेच. 13 तारखेला मात्र विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. 13ला पूर्व विदर्भातही पाऊस होईल. 13 तारखेला आपण बघतो पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात 14 तारखेलाही पाऊस. 14 तारखेला उशिरापर्यंत हा पाऊस बीड, परभणी, लातूर, सोलापूर भागात असणार आहे. थोडा मराठवाडा विदर्भातही पावसाचा जोर रात्री उशिरा राहील 14 तारखेला रात्री. 15 तारखेलाही काही भागात महाराष्ट्रात पाऊस असेल, परंतु बराच भाग याच्यात सुटलेला असणार आहे. त्यामुळे आपण बघूयात की वातावरण कसं बनतंय, कारण या वातावरणात आपण सारखे बदल बघतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.